नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात आजपासून पुढील दोन दिवसांनी म्हणजे पंचवीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पावसाचा अंदाज आज भारतीय हवामान खात्याने वर्तविला आहे. याचे विशेष कारण म्हणजे सध्या आग्नेय मध्य प्रदेशपासून ते विदर्भ, तेलंगणा, रायलसीमा ते तामिळनाडूपर्यंत हवेचा कमीचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला असल्यामुळे याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात पावसाला पोषक वातावरण तयार झालं असल्यामुळे राज्यातील विविध जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तविला आहे. तर रविवारी विदर्भातील अकोला, अमरावती अमरावती भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि गडगडाट ढगाच्या गडगडाटासह मध्यम तर जोरदार पावसाचा इशारा आहे. तर मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड आणि लातूर या जिल्ह्यात हलक्या सरी पडतील असा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.